धुळ्यात वाहतूक शिस्तीचे सकारात्मक परिणाम, पाचकंदील परिसर मोकळा, पण व्यावसायिकांच्या दंडाबाबत प्रश्नचिन्ह. धुळे शहरात वाहतूक शाखेच्या कारवाईमुळे नागरिक, व्यावसायिक आणि ठेलाधारकांना शिस्त लागण्यास सुरुवात झाली आहे. शहरातील काही भागांमध्ये याचे सकारात्मक बदल दिसून येत आहेत. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे आणि परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 29 जूनपासून वाहनधारकांवर तसेच अतिक्रमणधारक व ठेलाधारकांवर विविध प्रकारच्या कारवाई सुरू आहेत. या कारवाईचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागले असून वाहतुकीला शिस्त लागण्यास सुरुवात झाली आहे. धुळे शहरातील सर्वात वर्दळीच्या ठिकाणापैकी एक असलेल्या पाचकंदील परिसरातून आता चार चाकी वाहने आग्रा रोडने थेट जाऊ शकतात. पूर्वी वाहतूक कोंडीमुळे हा रस्ता वापरणे कठीण होते, पण आता तो मोकळा करण्यात आला. ठेलाधारक ही आपल्या निर्धारित जागेत राहून व्यवसाय करत आहेत. लहान व्यावसायिकांच्या दंडाबाबत विचार विनिमय आवश्यक. धुळे शहरातील वाहतूक विभागाकडून अनेक गरीब व्यावसायिकांचे हातगाडे आणि काटे जप्त करण्यात येतात. हे काटे महानगरपालिकेची पावती भरल्यानंतरच परत केले जातात. ही पावती जवळपास 1000 रुपयांच्या आसपास असल्याने ती लहान व्यावसायिकांना परवडणारी नाही. अनेक गरीब व्यावसायिक आपला उदरनिर्वाह करण्यासाठी हे काम करत असल्याने त्यांना काही प्रमाणात सवलत देऊन जागेवरच दंड आकारण्यात यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. याच संदर्भात सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दीपा नाईक यांनी धुळे पोलीस प्रशासनाला एक महत्त्वाची विनंती केली आहे. त्या म्हणाल्या की, ज्याप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवर कारवाई केली जात आहे, त्याचप्रमाणे शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांच्या वाहनावरही कारवाई करण्यात यावी, कारण त्यांच्या वाहनांनाही फॅन्सी नंबर प्लेट्स असतात आणि कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावलेले असतात, जे वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात. त्यामुळे त्यांच्यावरही नियमानुसार कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक PI वारे साहेब. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करू इच्छिते. 29 तारखेपासून ते आजपर्यंत त्यांनी जी शहर वाहतुकाची समस्या होती, पाचकंदीलपासून तर गांधी पुतळ्यापर्यंत त्यांनी आज तो इतका सुंदर रोड केलेला आहे की ते पार्किंग असो, भाजीवाले असो, यांच्या सगळ्यांचं त्यांनी बाजूला सरकवून एक वाहतूक नियंत्रणाचं जे काम हाती घेतलेले, मोहीम हाती घेतलेली, ती त्यांनी पूर्ण जबाबदारीने पार पाडलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन करू इच्छिते. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना एक विनंती करू इच्छिते की जे छोटे मोठे किरकोळ काम करणारे असतील, भाजीवाले असतील, फळफ्रूट विकणारे असतील, त्यांचे जर वेळेवर असे काटे जमा केले जातात आणि नंतर महापालिकेची पावती मागितली जाते, तर ती पावती भरण्याच्या ऐवजी ते दुसरा काटा घेऊन येतात, पण त्यावेळेला त्यांचा एक दिवसाचं नुकसान होतं. गरिबाचे मुलं आहेत, छोटे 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 मोठे रोजगार करत असतात. मी त्यांना विनंती करू इच्छिते की त्यांना जागेवर तुम्ही दंड द्यावा आणि त्यांची पावती तिथेच वसूल करावी. आपलं काम खूप उत्कृष्ट आहे, असंच तुम्ही काम करत यावं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शेवटी जाता जाता SP साहेबांना एक विनवणी करू इच्छिते. साहेब, आपण धुळे शहरामध्ये नागरिकांकडनं जे आज मोठे सायलेन्सर असो, हॉर्न असो, यांच्या आवाजाच्या बायकांवर तुम्ही जी कारवाई केली जात आहे, लहान मुलं गाडी चालवतात आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई करतायत, हे खूप चांगलं काम आहे. पण मी आपल्याला एक निदर्शनास आणू इच्छिते की आपले डिपार्टमेंट असो, गव्हर्नमेंट ऑफिसेस असो, यांच्या गाड्यांवर सुद्धा काका, बाबा, नावना असे नावं लिहिलेले असतात. त्यानंतर महाराष्ट्र शासन हे जे पाटी असते ते महाराष्ट्र शासनचे खरंच लोक आहेत का, पोलीस डिपार्टमेंटचे ते खरंच लोक आहेत का, तरीही पाट्या लावतात फोर व्हीलरवर, आपण त्यांच्यावर पण कारवाई कधी कराल, हा माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे. आणि यांची शहानिशा आपण स्वतः करावी आणि त्यांच्यावर पण योग्य ती कारवाई करावी अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते.